तर आपण पाहू शकता की मसाजोगचे सरपंच जे आहेत santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि आजच्याच ह्याच्यावरती निवेदन करताना मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं आहे. त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी देखील काही मागणी करण्यात आली होती. माझ्यासोबत त्यांचे बंधू आहेत धनंजय देशमुख. काय सांगाल, तो आज निवेदन केलेलं आहे, संपूर्ण निवेदन तुम्ही ऐकलेलं आहे, काय पहिली प्रतिक्रिया तुमची?
मी एवढंच सांगेल की त्यांना जे आता निवेदन दिलं, जे सभागृहात त्यांनी सगळ्या गोष्टीची मांडणी केली, हे जे माझ्या भावाची झालेली हत्या त्याविषयी सगळ्या गोष्टी मांडल्या, त्यावर माझी एकच मागणी आहे की जे आरोपी आरोपी उद्या संध्याकाळपर्यंत त्यांनी पकडले पाहिजे. उद्या तेराव्याचा विधी आहे आणि जेवढ्या जलद गतीने हा तपास करता येईल तेवढ्या जलद गतीने तपास करता.
नक्की दुसरीकडे पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की आज घटनेला बारा दिवस पूर्ण होतात. मोका अंतर्गत देखील कारवाईची जे आदेश जे आहेत ते devendra fadnavis यांनी दिलेले आहेत.
नक्कीच संघटित गुन्हेगारी जे आहे त्याच्यामुळे ते एवढे मोठे म्हणजे एवढे मोठे प्रकरण होतात. एकट्या दुकट्याचे हे असे काम करण्याचं म्हणजे करू शकत नाही एकट्या दुकट्या. संघटित गुन्हेगारी जी आहे त्या गुन्हेगारीला आळा बसला, त्या अनुषंगानेच मुख्यमंत्री साहेब आहेत ते बोलले आहेत आणि तेच अपेक्षित आहे की ह्याच्यामध्ये सगळे जेवढे सहभागी आहेत त्या सगळ्यांना शिक्षा झाली.
नक्की दुसरीकडे पाहायला गेलं तर जे बीडचे पोलीस अधीक्षक आहेत अविनाश बारगळ, कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती त्यांची तडकाफडकी बदली देखील आज करण्यात आलेली आहे.
त्यांनी सगळे अहवाल मागितला असेल, आतापर्यंत काय झालंय, तपास जलद गतीने होत नाही, कुठं काही अडचण येते का, त्या हिशोबाने त्यांनी तो निर्णय घेतला.
नक्की दुसरी बाब म्हटलं तर केज पोलीस ठाण्यामध्ये walmik karad आणि जे की अपहरण आणि खुनामधील आरोपी आहेत खंडणीमधील vishnu chate यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई होईल. ज्यांनी खंडणी मागितली त्यांना देखील कारवाई होईल आणि लवकर अटक करण्यात येईल.
झालीच पाहिजे. जे समाज विघातक माणसं आहेत, जे समाजाला वेगळ्या वळणावर घेऊन चालले, वीस वीस वर्ष ज्यांनी त्याग केला गावासाठी, वीस वीस वर्ष ज्यांनी समाजसेवा केली गावाची, अशा लोकांना जर संपवत असतील तर ह्यांचा पण एक दिवस म्हणजे ह्यांचा पण कारवाई झालीच पाहिजे, त्यांना पण शिक्षा भेटलीच पाहिजे, त्याच मताचा मी आहे.
नक्की दुसरी बाब म्हटलं तर कोणताही व्यक्ती गेल्यानंतर त्याची पैसे देऊन उणीव भरून निघत नाही, मात्र तुमच्या कुटुंबियांना काही आर्थिक मदत केलेली आहे दहा लाख रुपयांची, त्यावर काय सांगाल?
नाही, मदत मला आता फक्त मी जे मागतोय ती मला पाहिजे. मला जितकं सहकार्य करता येतं तितकं सहकार्य करू, आरोपी कशी जेरबंद होतील ती मला सगळ्यात पहिली मी मदत आता पण मागतो. मला त्या मदतीची गरज आहे. माझ्या भावाला मी जितक्या लवकर न्याय देऊ शकेल ती मदत मला, त्या मदतीची मला अपेक्षा आहे.
नक्की दुसरीकडे पाहायला गेलं तर बीडचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न वारंवार ऐरणीवरती येतोय, बीडचा बिहार होतोय असं देखील म्हटलं जातंय. मात्र त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी निवेदन करताना असंही म्हटलेलं आहे की चांगले अधिकारी बीडला गेले पाहिजेत किंवा चांगले अधिकारी पाठवू, आणि जे पोलीस अधीक्षकांना त्यांनी आता तात्काळ बदली केलेली आहे. मात्र जे सीसीटीव्ही फुटेजमध्ये पी एस आय दिसत होते त्यांना तसं म्हणावं तसं कारवाई केलेली, फक्त सस्पेंड वरती पाठवलेलं आहे.
ती तपास होईल ना, त्यांचा तपास झाल्यानंतर मग त्या तपासात कोणी जे कोणी गुन्हेगार त्याच्यात असतील त्यांना ते सोडणारच नाही आणि सोडू नये, कोणी असो गुन्हेगार.
जी ते कारवाई करतायत ती योग्यच आहे. जे गुन्हेगार असतील, जे गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा देत असतील, जे गुन्हेगारी प्रवृत्तीला सपोर्ट करत असतील किंवा गुन्हेगारांसोबत त्यांचं काही वर्तणूक असेल तर त्यांना शिक्षा झाली प्रत्येकाला.
अपहरण आणि खून प्रकरणामध्ये एकूण सात आरोपी होते, त्याच्यापैकी एक vishnu chate आहे, त्याला अटक केलेली आहे आणि आणखी तीन आहेत, आणखी चार आरोपी अटक आहेत. मात्र प्रमुख ज्या आरोपीनं आरपीओ मधनं अपहरण केलं, जे की सुदर्शन घुले आहे, तो आणखी फरार आहे, आणखी त्याच्यासोबत दोन फरार आहेत. त्याच्या संदर्भात काय मागणी कराल तुम्ही?
त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत पोलिसांनी जेरबंद करावं अशी माझी प्रमुख मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांना. त्यांनी तसे आदेश देऊन सगळी यंत्रणा हलवावी आणि त्यांना अटक करावी.
न्यायालयीन चौकशीची देखील मागणी केलेली आहे का, असं न्यायालयीन चौकशी करण्यात यावं असं देखील आदेशित करण्यात आलेला आहे.
हा, ज्या पद्धतीनं त्यांना सोपं जाते हा तपास करायला, ज्या पद्धतीनं त्यांना पण सहजासहजी सगळ्या गोष्टी करता येते, त्यांनी सगळ्या यंत्रणा राबवल्या आणि ते राबवत आहेत आणि राबवले पाहिजे.
आणखी तुमची नवी मागणी काय असणार या संदर्भात?
उद्या संध्याकाळपर्यंत सगळ्या आरोपींना जेरबंद करणे ही माझी आत्ताची मागणी.
नक्कीच हे होते धनंजय देशमुख. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांना जाऊन आज बारा दिवस पूर्ण होत आहेत. आज त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी देखील निवेदन केलेलं आहे, जे की विरोधी पक्षातील आमदार असतील किंवा सत्ताधारी पक्षातील आमदार असतील, त्यांनी मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, जे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी केल्यानंतर एकंदरीत पाहायला गेलं तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज संपूर्ण या विषयावरती निवेदन केलेलं आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर एका काळामध्ये आरोपींना कठोरात कठोर शासन करू अशी देखील ग्वाही दिलेली आहे.
धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर धनंजय देशमुख यांच्याशी बातचीत केली होती आपले प्रतिनिधी योगेश काशीद यांनी. धनंजय देशमुख यांची अशी मागणी आहे ते म्हणजे की मला दहा लाखांची मदत जरी सरकारनं दिली असली तरी सुद्धा मला माझ्या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी मदत हवी आहे आणि त्यासाठी जे आरोपी फरार आहेत त्यांना उद्या संध्याकाळपर्यंत अटक करण्याची मदत मला हवी आहे अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. लवकरात लवकर अटक व्हायला हवी जे फरार आरोपी आहेत त्यांना, असं धनंजय देशमुख सातत्यानं सांगत आहेत. आता त्यांनी याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. सरकारकडनं कशा पद्धतीची पावलं उचलली जातात, पोलिसांच्या ताब्यात हे तीन फरार आरोपी कधी येतात, कारण तीन पथकं त्यांचा महाराष्ट्रभर शोध घेत आहेत अशी माहिती पोलिसांकडनं देण्यात आली होती याआधी. त्यानुसार या तिघा जणांना अटक का होत नाहीये किंवा हे तिघ जण नेमके कुठे आहेत याच्याबद्दलची माहिती कधी समोर येते हे बघणं महत्वाचं आहे. पण मस्साजोग प्रकरणामध्ये धनंजय मुंडे तिथं सभागृहामध्ये नसल्यावरनं जे suresh dhas आहेत त्यांनी असा सवाल केलाय की मुंडे कुठे लपून बसलेत, त्यांनी बाहेर यावं, ते कुठे लपून बसलेत माहित नाही, मुंडेंना लोकांसमोर यायची अडचण काय आहे असा सवाल suresh dhas यांनी केलेला आहे. परळी आणि बीड यामधलं जे राजकीय वातावरण आहे ते या घटनेनंतर तापलं होतं. थेट आरोप धनंजय मुंडेवर होऊ लागले होते आणि suresh dhas यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतल्याचं आपण पाहतो आहोत. सातत्यानं धनंजय मुंडे यांच्याबद्दल असे सवाल उचलण्यात येत आहेत. आता धनंजय मुंडे devendra fadnavis यांनी दिलेली ही जी कारवाईचं आश्वासन आहे त्याच्यावर काय प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्त्वाचं आहे. धनंजय मुंडे उद्या तरी सभागृहात येतात का? कारण अगदी काल परवापासून या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा सुरू असताना धनंजय मुंडे नव्हते, म्हणून त्या सवाल उपस्थित करण्यात येत होता की धनंजय मुंडे या सभागृहामध्ये येत का नाहीत? जर त्यांचा या सगळ्या संदर्भामध्ये काही संबंध नाही तर मग त्यांनी सभागृहात येणं महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. ते मंत्री सुद्धा आहेत तरी सुद्धा ते सभागृहात का येत नाहीत असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. बघूयात पुढे कशा पद्धतीनं गोष्टी घडतात, काय कारवाई केली जाते. तीन ते सहा महिन्यांमध्ये चौकशी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, पण तीन फरार आरोपींना केव्हा अटक होते हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे LIVE पाहिल्याबद्दल धन्यवाद.